Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज आहे मंगळवार. जिमला वगैरे जाऊन आली, घर क्लीन करून झालं, हेअर वॉश करून झाला, आंघोळ वगैरे करून झाली. आता मी स्वयंपाक करणार आहे. आज मी ब्रेकफास्टला, हां, कालचं वड्याचं बॅटर आमचं उरलेलं होतं, तर मी काल खाल्ले नव्हते कारण ते डिनरला बनवले आणि ऑलरेडी माझं डिनर झालेलं होतं. तर मग मी सकाळी प्रशांतजींना विचारलं की तुम्ही खाणार का, कारण त्यांनी पण नव्हतं खाल्लं, त्यांना वडा सांबार, वांगे बटाट्याची भाजी केली होती, तर ते बोलले हो. तर मग त्यांना चार वडे तळले गरमागरम आणि मी देखील वडा सांबारच ब्रेकफास्टला खाल्लं. नाही नाही वाटत होतं पण काय कंट्रोल नाही झालं आणि खाल्लं. ठीक आहे, घरचं बनवलेलं चालतं. तर आता चला, आता मला स्वयंपाक करून घ्यायचा आहे कारण प्रशांतजी आणि प्रतीक लवकरच जेवायला येतील. हिरव्या मुगाच्या सालीची डाळ केलेली आहे, म्हणजे मुगाच्या डाळीला हिरवी साल असलेल्या सहित ही डाळ केली. कुकरमध्ये इथे मी बीटरूट आणि बटाटे लावलेले आहे कटलेट बनवण्यासाठी. आता पोळ्या करून घेते. प्रशांतजींना डाळ पोळी. हे बघा, बीटरूट कटलेटची रेसिपी माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे. आज बीटरूट कटलेट बनवताना मी खूप कमी तेलाचा वापर केला कारण करीनाचं घसा जरा खराब झाला आहे. ती बाहेर गेली होती फ्रेंडबरोबर, तेव्हा बाहेर काहीतरी खाऊन आली आणि घसा पकडला तिचा. आणि हे आहे माझं लंच. डाळ घेतलेली आहे मी, शेंगदाण्याची चटणी आणि नागलीची भाकरी. तर एका ताईंचा कमेंट होता, एक दोन ताईंचा होता ॲक्च्युली, मागे पण आला होता की नाचणी सत्वाची रेसिपी दाखवा. तर हे बघा, इथे मी माझा चमचा खूपच एकदम टिंगुसा आहे म्हणून तीन चार चमचे ते तूप टाकलं, आपलं साजूक तूप, आणि त्याच्यामध्ये दोन चमचे आणि वरून थोडंसं नागलीचं पीठ टाकलं. रागी आटा हा डीमार्टमधूनच आणलेला आहे. रागी आटा, नागलीचं पीठ एकच. तर गॅसची फ्लेम लो ठेवून छान मंद असं भिजून भाजून घ्यायचं आहे हे पीठ. आणि हे खूप पौष्टिक असतं. इव्हन तुम्ही प्रेग्नेंट असाल तरी तुम्ही खाऊ शकता, डिलेवरी झालेली असेल तरी तुम्ही खाऊ शकता, इवन तुम्ही बाळालासुद्धा कमी क्वांटिटीमध्ये, एकदम कमी क्वांटिटीमध्ये पीठ घेऊन जितक्या वयाचं तुमचं बाळ आहे त्यानुसार त्याच्या डाएटनुसार हे बनवून देऊ शकता. खूप पौष्टिक आहे. छान पीठ भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मी साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते टाकलं आणि गरम पाणी टाकून हलवल्यानंतर परत मग मी दूध ॲड केलं. तुम्ही नुसतं दुधातही बनवू शकता. नुसतं दुधात बनवल्यामुळे काय होईल, कॅलरीज खूप वाढेल. जर कॅलरी इश्यू नसेल तर मी तुम्ही तुम्ही नुसतं दुधातही बनवू शकता. तर हे बनवताना काय होतं, लम्स होतं, लम्स बनतात त्याच्यामध्ये, गुठळ्या. मी तुम्हाला हसायला येईल पण मला आवडतं ते गुठळ्यांचं खायला, परंतु करीनाला नाही आवडत. तर विस्करने मी इथे ते जे लम्स आहे ते मोडून घेते. तर अशा पद्धतीने आपण ते लम्स मोडू शकतो.
विस्करचा वापर करून. आणि एवढं काही नाही, छान वाटतं मला तर खूप छान वाटतं तसंच खायला. आणि मी अजून मला वाटलं की जास्त थिक नको म्हणून थोडंसं मी दूध ॲड केलं. आणि इलायची पावडर ऑप्शनल आहे, तिला जस्ट टेस्ट अजून लागावी छान म्हणून मी थोडीशी हाफ टीस्पून इलायची पावडर होती घरात म्हणून ती टाकली. आणि मग ह्या बाऊलमध्ये टाकलं. आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही आत्ता गोड काही वापरलंच नाही तू सोनाली, तर हे बघा इथे मी आता दोन चमचे गूळ मी जो क्रश करून ठेवलेला असतो, भेली आणून क्रश करून ठेवलेला असतो तो टाकला. कारण गॅसवर असताना दूध टाकलं तर गूळ टाकला तर ते खराब होऊ शकतं, दूध फाटू शकतं, म्हणून मग खाली घेतल्यानंतर गरम गरम असतानाच तो गूळ वितळून जातो लगेचच्या लगेच आणि खायला खूप टेस्टी लागतं. तुम्हाला अजून जर याची टेस्ट वाढवायची असेल ना तर एक चमचा तूप टाकून घ्यायचं वरून, इतकं टेस्टी लागतं. मी सात दिवस गुरुचरित्र पारायण करताना हेच मी रात्री खायची, दुसरं काहीच नाही. नक्की तुम्ही नागली सत्व बनवा, बाळाला खाऊ घाला, तुम्ही खाला खा. जसं मी करीनासाठी बनवलंय, तुमचे मोठे मुलं असतील तर त्यांनासुद्धा नक्कीच आवडेल, तर नक्की ट्राय करा.
गाईज, मी सुंदर असा व्हाईट कलरचा टॉप घातलेला आहे आणि लिटरली मला आठवत सुद्धा नाही आहे मी हा टॉप कुठून घेतला. दिल्ली दिल्लीला गेले होते तेव्हा घेतला का मुंबईमधून घेतला, कुठून घेतला आठवत नाही. पण मी लिटरली एक दोन वर्षापेक्षा जास्त झाले याला घेऊन आणि फर्स्ट टाइम आज वेअर केला.
ॲक्च्युली मला ना गळ्यामध्ये त्रास होतोय, काहीतरी अडकल्यासारखं. प्रशांतजी मला दवाखान्यात घेऊन जा. मी तुम्हाला एक दोन वेळेस शेअर केलेलं आहे की मला खाल्ल्यानंतर असं इथे काहीतरी अटकलं अटकल्यासारखं वाटतं. ते एक दोन मैत्रिणी बोलल्या पण की त्याला ॲसिडिटी म्हणतात. एका मैत्रिणीला होत पण होता तो त्रास, त्या बोलल्या की डॉक्टरांनी मेडिसिन दिलं होतं, चांगलं झालं. मग मलाही वाटलं मलाही वाटलं म्हणण्यापेक्षा प्रशांतजी, प्रतीक यांनी खूप मला फोर्स केला की जर तुला त्रास होतोय तर आपण ते डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. आणि म्हणून आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. प्रशांतजींनी त्यांच्या बिझी शेड्यूलमधून माझ्यासाठी टाईम काढला आणि ते मला घेऊन चालले डॉक्टरकडे. तर बघू आता डॉक्टर काय रिझन सांगता येते, काय नेमकं मला ते अडकल्यासारखं ॲसिडिटी आहे की काय ते चेक केल्यानंतरच कळेल. बाय the way माझं डिनर झालेलं आहे, डिनर करून मी चालली आहे असं.
आणि आमच्या सोसायटीच्या अगदी जवळच एका डॉक्टरांना मी कन्सल्ट केलं आणि खूपच प्रामाणिक होते डॉक्टर, कारण की त्यांनी चेक केल्यानंतर ते बोलले मला तर काय असं लक्षात येत नाही आहे, थ्रोट इन्फेक्शन वगैरे काहीच नाही, तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय तर तुम्ही ई एन टीवाल्यांना दाखवा असं ते बोलले. आणि बिचाऱ्यांनी चार्जेससुद्धा नाही घेतले. तर मला जरा विशेषच वाटलं. आणि प्रशांतजींचं म्हणणं आपण कार्डिओलॉजिस्टला दाखवायला पाहिजे, तर आम्ही गेलो पण होतो, परंतु डॉक्टर नव्हते.
तर माझ्या आयब्रोज बऱ्याच ग्रो झाल्या होत्या. तर निमा निमाज म्हणून सलॉन आहे आमच्या सोसायटीच्या एकदमही जवळ नाही पण बऱ्यापैकी जवळ वाटलं मला. तर इथे मी आता केलेलं आहे आयब्रोज, फोरहेड, अपर लिप, जे की मी रेग्युलर करते. आणि प्रशांतजी बाहेर कारमध्ये बसून माझी वाट बघताय. तर चला आता निघते मी घरी जा.
प्रशांतजींनी आधी दूध घेण्यासाठी गाडी थांबवली आणि डेअरीचं दूध आहे हे खूप जास्त घट्ट आहे आणि म्हशीचं दूध आहे आणि चौऱ्याण्णव रुपये लिटर. आम्ही ठाण्याला ठाण्याला राहत असताना नव्वद रुपये लिटर दूध होतं ना, तर ते पण मला असं वाटायचं की बापरे जास्त भाव आहे. आणि इथे तर डायरेक्ट चौऱ्याण्णव रुपये लिटर दूध आहे. आणि मी मागे एकदा तुम्हाला दाखवलं बघा, माझ्या छोट्या भावाने दुधाचा व्यवसाय सुरू केला आहे. बारा म्हशी आणल्या आहेत आणि अकरा बारा मी दाखवल्या पण होत्या. तर त्यांचं दूध साठ की पासष्ट रुपये लिटरने, कोरं बिना पाण्याचं दूध पासष्ट रुपये लिटरने जातं. म्हणजे ते बल्कमध्ये देतात, बल्कमध्ये जातं कुठेतरी हॉटेलला वगैरे, ते काय मला एवढं माहिती नाही, पण एवढं स्वस्त जातं. आणि इथे असं तर आता आधी दूध घ्यायला उतरले, आता अंडी घ्यायला उतरले. मी त्यांना सांगितलं की अंडी अजून संपली नाहीयेत. आणि बेस्ट पार्ट मला असं वाटलं की पा असा वाटला की त्या पार्लरवाल्या ज्या ओनर होत्या ना, त्यांनी मला ओळखलं. ओळखलं म्हणजे एक माझ्या त्यांनी नाव पण सांगितलं, सॉरी मी विसरली, संगमनेरच्या आहेत त्या ताई. आणि त्या ताईंनी मला आधी कमेंट पण केला आहे की ताई मी तुमचं माहेर जे आहे सिन्नर तिकडचीच आहे. तर त्यांचं आणि त्यांचं काहीतरी रिलेशन आहे. पार्लरचं नाव सुद्धा मी घ्यायला मी व्हिडिओत आधी सांगितलं I think होते तेव्हा. तर त्या बोलल्या की हो माझ्या मैत्रिणीने मला तुमच्याबद्दल सांगितलंय म्हणे, आणि मी तुमचा व्हिडिओ पण पाहिलाय म्हणे, आणि तुम्हाला बघितल्या बघितल्या मला ते असं जाणवलं की मी तुम्हाला बघितलंय असं. तर छान वाटतं ना कधी, म्हणजे आपल्याला असं आपल्या व्हिडिओ थ्रू कोणी ओळखत असेल तर छान वाटतं. छान वाटलं तर छान होता त्यांचाही स्वभाव. या म्हणे परत तुम्ही फेशियल वगैरे करायला. आता मी फेशियल तर करत नाही, कारण मी तुम्हाला सांगितलंय की मला डॉक्टरांनीच नाही सांगितलंय. माझे घरचे घरी प्रयोग चालू असतात. आणि हो, काही मैत्रिणी विचारता मला की ताई तुमच्या चेहऱ्यावर खूप डाग होते बुवा, कसे काय गेले. इव्हन मला पण खूप छान वाटतं. आता हे बघा, मी सकाळी स्किन केअर केलंय, त्याच्यानंतर मी अजून माझं फेसला काहीच लावलं नाही. सकाळी जे स्किन केअर केलंय त्याच्यावर आहे माझा चेहरा, पण किती छान स्किन दिसते बघा. तर हे फक्त मी स्किन केअर रुटीन फॉलो करते एकदम व्यवस्थित. म्हणजे सकाळी मी विटामिन सी सिरम लावते, त्याच्यानंतर मी मॉइश्चरायझर लावते आणि त्याच्यानंतर सनस्क्रीन लावते. आणि झोपण्याआधी मी रेटेनॉल सिरम लावते आणि परत भरपूर मॉइश्चरायझर लावते. आणि आठवड्यातून तीन ते चार वेळेस मी फेस पॅक लावते. कधी बेसन, थोडीशी हळद, दही, कधी तांदळाचं पीठ आणि दूध, तुरटी, तांदळाचं पीठ आणि दूध, असं आठवड्यातनं तीन चार पॅक लावते. आणि स्किन केअर रुटीन मी व्यवस्थित फॉलो करते. तर तेच एक कारण आहे मी सांगेल की माझा चेहरा जो आहे तुम्ही बघू शकता. म्हणजे ज्या मैत्रिणी मला पहिल्यापासून बघत असतील ना, मला पूर्वी खूप पिगमेंटेशन होतं, दोन्ही ॲब्रोजच्या वरती इथे पिगमेंटेशन होतं, ओठांच्या वरती होतं, इथे खूप असं बटरफ्लाय सारखे झालेले होते. अद्यापही पूर्णपणे नाही गेले, पण जसं की तुम्ही नोटीस करू शकता बऱ्यापैकी कमी झालंय, बऱ्यापैकी कमी झालंय. तर ज्या पण मैत्रिणींना पिगमेंटेशन वगैरे असे कुठलेही स्किन प्रॉब्लेम असू द्या, डार्क सर्कल असू द्या, पिंपल स्पॉट असू द्या,
पिगमेंटेशन असू द्या, मी तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही स्किन केअर रुटीन फॉलो करा. तुम्ही कुठल्याही ब्रँडचे प्रोडक्ट वापरा जे तुमच्या बजेटमध्ये बसतील. हेच वापरा तेच वापरा असं नाही, फक्त चांगल्या क्वालिटीचे वापरा ज्यांचं rating at least four star rating आहे त्यांना. ॲमेझॉन जिथून कुठून तुम्ही ऑर्डर कराल तेव्हा त्याचं रेटिंग बघून घ्या आणि फोर स्टार रेटिंग असेल असे प्रोडक्ट वा वापरा किंवा मग एकदा तरी डर्मेटॉलॉजिस्टला कन्सल्ट करून घ्या आणि डर्मेटॉलॉजिस्ट जे प्रोडक्ट सजेस्ट करेल ते वापरा. नक्कीच तुमची स्किन बेटर होईल. प्रशांतजी आले, चला आता आम्ही घरी निघतो.
आणि इथे वडील आणि मुलगा हे त्यांच्या कामाबद्दल डिस्कशन करत आहे. कन्स्ट्रक्शन साईटबद्दल इथे डिस्कशन चालू आहे दोघांचंही. एकाच ठिकाणी असलं की असं असतं, हे यांचे पॉईंट ठेवतात, तो त्याचे पॉईंट ठेवतो आणि जस्ट ते कामाबद्दल डिस्कस करत होते. म्हटलं चला हेही व्हिडिओ दिसले पाहिजे, प्रतीक झालं प्रशांतजी झालं म्हणून मग मी शूट घेतलं. पण कामाचं होतं म्हणून ते काय बोलताय ते काय मी ठेवलं नाही. म्हटलं नको उगाच यांनी परत ऑब्जेक्शन घ्यायला जे काही असेल नाही का. त्या दिवशी करीनाची जी फ्रेंड आली होती तेव्हा दोघी बाहेर गेल्या, पाणीपुरी काय काय खाल्लं आणि तेव्हापासून करीनाला जरा बरं नाही आहे, घसा पण पकडला आहे तिचा, घसा बसला आहे, थ्रोट इन्फेक्शन झालं आहे I mean to से.
ए काय करते तू? अच्छा.
आणि तिने इथे अंडी उकडली आणि तुम्ही बघू शकता जो टॉप मी घातला मी तो घालून खूप हॅपी झाले, परंतु त्याचा पूर्ण लुक बघितल्यानंतर मला हे एडिट करताना जाणवलं, अरे याच्यामध्ये तुम्ही खूपच अशी हेल्दी दिसते. असं असतं ना काही काही कपड्यांमध्ये आपण खूप बारीक दिसतो, जनरली ब्लॅक कलरच्या कपड्यांमध्ये आपण बारीक दिसतो आणि काही कपड्यांमध्ये आपण आहोत त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त मोटू दिसतो. तर मी बऱ्यापैकी मोटू इथे दिसते. आणि इथे चाललेलं आहे माझं किचन क्लिनिंगचं काम. आणि हेच काम करता करता मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे प्रतीकच्या बाबतीत. त्याच्या काही काही सवयी खूप छान आहे ज्या की मी त्याला आज सांगितलं, आपण मुलांना सांगायलाही पाहिजे. जेव्हा पण मी काही बनवते किंवा रोजचं आपलं साधं जेवण, साधी भाजीपोळी वगैरे, तर तो जेवण झाल्यानंतर जेव्हा किचनमध्ये येतो ना ती प्लेट ठेवायला, तर तो नेहमी प्लेट स्वतःची स्वतः घेऊन येतो. तिथं दोन्ही मुलांना मी लहानपणापासून सवय लावलेलीच आहे, परंतु नेहमी मग ते नाश्ता असू, लंच असू, डिनर असू किंवा कुठलंही काही असू, खाल्ल्यानंतर तो thank you mamma म्हणणार म्हणजे म्हणणार. ते इतकं छान वाटतं ना आणि मी ते नेहमीच नोटीस करते, पण मी त्याला कधी बोलले नाही. पण मग मी आज त्याला सांगितलं की बेटा तुझी ही जी सवय आहे ही खूप छान आहे. प्लस त्याला हेही सांगितलं, उद्या आज ना उद्या चार वर्षांनीच तुझी बायको समजा आली तर तीसुद्धा जेव्हा कधी काही छान बनवेल ना तर मी न सांगता तो करेलच तारीफ आहे. बघा मी लाडात येऊन त्याला हक पण केलं. तर मी त्याला इथे सांगितलं की खूप छान वाटतं मला तू नेहमी असं काही पण खाल्ल्यानंतर thank you म्हणतो असं. आणि इथे गरम गरम चहा बनवला आहे, करीनाला गरम चहा पिल्यानंतर बरं वाटेल असं. तर मग तो करीनासाठी त्याने चहा गाळला, परंतु तो बोलला मम्मा मी गाळतोय तर थोडासा माझ्याकडून सांडतोय, तर मी ह्या बाजूला घेऊन गाळला. ह्या सॉस पॅनमधून चहा गाळताना सांडतोच. आता मी अंडी आणलेली धुवून ठेवते.
ॲक्च्युली मी सकाळी जिमला आली होती आणि आता माझ्याकडे वेळ होता. प्रतीक आणि प्रशांतजी बाहेर गेले आणि डिनर वगैरे सगळं बनवून झालं.
मग म्हटलं चला घरामध्ये टाईमपास करण्यापेक्षा खाली आपण फोर्टी फाय मिनिट्स वॉक करू. एक साधारण दहा मिनटं मी वॉक केला असेल आणि लगेच पाऊस सुरू झाला. हे बघा, तर मी हे योगा हॉलमध्ये आली आहे. म्हटलं इथे काहीतरी आपण थोडेफार एक्सरसाइज करू, खाली आलोच आहे तर, आणि मग वरती जाऊ. त्याच्यासाठी मी योगा हॉलमध्ये आली आहे. आता इथे जरा थोड्याफार एक्सरसाइज करून मग घरी जाईल.
तुम्ही पण बऱ्याच गोष्टी आहे ते तुम्ही बघू शकता. बॉल वगैरे, किटरबेल, डम्बेल, त्या बॅग आहेत, मॅट आहे योगा मॅट आणि स्टेपर आहे हे रिबॉकचं. तर बऱ्याच सगळ्या गोष्टी आहे व्यायाम करण्यासाठी. मिरर आहे ज्यात आपण स्वतःला बघून मोटिवेट होत राहायचं की मला बारीक व्हायचं आहे, मला बारीक व्हायचं आहे.
आता इथे जे किटल बेल आहे ना, त्याच्याने मी ही एक्सरसाइज करते आणि तुमच्याही लक्षात येत असेल की पोटावरती बऱ्यापैकी फॅट आहे. आपलं वजन सगळ्यात पहिले जेव्हा वाढतं ना, सगळ्यात पहिले पोटावरचे फॅट वाढतात. आणि हो, एक दोन मैत्रिणी मला म्हटल्या की तू जशी आहे तशी छान आहे बुवा, बारीक नको होऊ, किंवा मग स्किनवर पण मग त्याचे इफेक्ट होतात. तर मी असं खूप कडक असा डाएट वगैरे नाही करत आहे, परंतु आता जे वाढलेलं पोट आहे किंवा मग ॲटलिस्ट जे आहे ते तरी वाढायला नको वजन, म्हणून मग व्यायाम करणं गरजेचं आहे. तर जेव्हा कधी माझा मूड असतो आणि म्हटलं चला घरात बसून टाईमपास करण्यापेक्षा, म्हणून मग मी आले. उड्या मारतानाचं थोडंसं घेतलं, ते बघायला जरा वियर्ड वाटत होतं. आणि हो, ही एकदम सिम्पल एक्सरसाइज जिच्याने पोट कमी व्हायला नक्कीच हेल्प होते. तर बऱ्याच बायकांना आपल्याला सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम असतो तो असतो पोटाचा. पोट कमी करायचं असतं, जे की दिसायला बिलकुल बरोबर दिसत नाही. तसे माझ्या घरातले लोक म्हणजे स्पेशली प्रतीक आणि करीना, ते नेहमी मला असंच सांगता बिचारे, मम्मी तू बिलकुल जाड नाही आहे, मम्मी तू बिलकुल जाड नाही आहे. त्यांना वाटतं आपल्या आईने डाएट करू नये किंवा खूप जास्त एक्सरसाइज करू नये म्हणून ते मला तसे सांगत राहतात. मी खूप जास्त असं काही डाएट करत नाही आहे, व्यवस्थित जेवते, मला स्वतःला उपाशी राहवतही नाही. हो, अर्ली डिनर केल्यानंतर मला रात्री भूकच लागत नाही. म्हणजे मी चारला करो, पाचला करो, सहाला करो, मला डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच भूक लागते. असं काही नाही की लागते पण मी खात नाही, असंच काही नाही. इथे मी शोल्डरही रोटेट करते, कारण ते किटर बेल उचलल्यानंतर बॅक थोडी एक्सपांड झाली होती ना, तर म्हटलं पेन नको करायला, कारण बऱ्याच दिवसानंतर ती एक्सरसाइज केली, त्यामुळे मग मी हे शोल्डर मुवमेंट पण इथे करून घेतले आणि खूप छान वाटत होतं मला.
अवतारावरून तुमच्या थोडं तर लक्षात येत असेल की केलं बुवा मी थोडंफार वर्कआउट. आणि आत्ता रात्रीचे लिटरली दहा वाजले. तर मला तुम्हाला सांगण्यामागचा किंवा दाखवण्यामागचा हेतू हाच की टाईम बे मॅटर नाही करत, आपली इच्छा असणं खूप गरजेचं आहे. आणि जसं मी तुम्हाला वारंवार सांगते, फिट राहण्यासाठी वर्कआउट करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, पहाट, जेव्हा मिळेल तेव्हा पण वर्कआउट करा.
माझंही वजन वाढलं आहे, कारण की मी मध्ये एक दीड महिना, जवळजवळ एक महिना माझा शिफ्टिंगच्या घर लवकर ताब्यात मिळालं नाही, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे. त्याच्यामुळे जवळजवळ एक महिना माझं वर्कआउट बंद होतं, एक दीड महिना. आणि त्या एक दीड महिन्यात मी बऱ्यापैकी पुट ऑन केलं आहे. I hope की मी ते लवकर कमी करेल. तर बऱ्यापैकी वर्कआउट मी केलं, आत्ता तुमच्याशी थोडंसं शेअर केलं. रात्रीचे दहा वाजले, तर आजचा व्हिडिओचा एंड मी इथे करते. I hope की तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक कुठली तरी गोष्ट करायची आहे, योगा, एक्सरसाइज किंवा वॉक, जे तुम्हाला आवडेल ते करा, पण नक्की करा आणि तेच माझ्यासाठी खूप आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला निघते मी आता घरी जाय.